आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून मराठवाडा आणि सोलापूरमध्ये पूरग्रस्तांना मदत करण्यात आले, आलेली आहे. सांगलीतल्या कवठे महांकाळ इथल्या आरेवाडी इथनं मदतीचे ट्रक सोलापूरकडे रवाना झाले. पडळकर यांचा हिंदू बहुजन दसरा मेळावा आरेवाडीच्या वनात पार पडतोय आणि या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर पूरग्रस्तांना ही मदत पडळकर आणि त्यांच्या समर्थकांकडून करण्यात आलेली आहे.
धान्य आणि जनावरांचा चारा असं आम्ही मराठवाड्यासाठी आणि अ, सोलापूर जिल्ह्यातल्या पूरग्रस्त भागांसाठी अ, एक छोटीशी अ, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत पाठवण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे.
किती काय काय आहे यामध्ये?
त्यामध्ये सहा गाड्या ह्या गव्हाच्या आहेत आणि बाकीच्या गाड्या ह्या चाऱ्याच्या आहेत. अशा चौदा पंधरा गाड्या आम्ही आता पाठवतोय. परत उद्या परवा, अ, उद्या माझा वाढदिवस आहे. मी सर्व अ, माझ्या सहकाऱ्यांना विनंती केली, आवाहन केलंय की वाढदिवस कुठं साजरा करू नका, कुठं बॅनरला खर्च करू नका, अ, कुठं बुके हार घेऊन येऊ नका, परंतु ही सगळी मदत अ, मराठवाड्यातल्या आमच्या सर्व भावांना पाठवून द्या, अशा पद्धतीचं आवाहन केलंय. आपल्या.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.